दुष्काळी पट्ट्यातील गावांची तहान भागवणाऱ्या नीरा उजव्या कालव्यामध्ये खंडाळा तालुक्यातील पिंपरी गावाच्या हद्दीत दिनांक पाच रोजी शेकडो मृत कोंबड्या वाहत असणारा व्हिडिओ विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी गुरुवारी आपल्या व्हॉट्सअप स्टेटसला ठेवून नागरिकांनी सावधगिरी बाळगा असा सल्ला दिला होता. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला व त्यामुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली. दरम्यान पिण्याच्या पाण्यात मृत कोंबड्या पडलेला व्हिडिओ पाहून या भागामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. हे कृत्य करणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. मागील आठ दिवसापासून नीरा उजवा कालव्याचे उन्हाळी हंगामासाठी आवर्तन सुरू झाले. कालवा पूर्ण क्षमतेने वाहत आहे, याचाच फायदा घेत अज्ञात इसमाने शेकडो मृत कोंबड्या कालव्याच्या पाण्यामध्ये टाकून दिल्या. या कालव्यातील पाणी खंडाळा, फलटण, माळशिरस व सांगोला या तालुक्यातील लाखो नागरिक व फलटण व लोणंद सारख्या मोठ्या शहरातील नागरिक या कालव्यातील पाणी पितात. त्यामुळे लाखो लोकांच्या पिण्याच्या पाण्यात अशा प्रकारच्या मृत कोंबड्या कोणी व कोणत्या गावातून टाकल्या याचा प्रशासनाने शोध घेऊन कारवाई करण्याची मागणी संतप्त नागरिकांमधून होत आहे. जिल्हा पशुसंवर्धन विभागाने या घटनेची दखल घेतली असून नेमक्या कोंबड्या कशामुळे मृत झाल्या आणि त्या कालव्यात कशा आल्या याबाबत तपास सुरू आहे.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.